नमस्कार, मी Ankush Garate. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आम्ही चाललो आहोत, अनुष्का आणि मी, नमनाची रेसल आहे आमची अ, VirarFull Pada Damच्या इथे वरती बारोंडा मंदिर, अ, बारोंडा देवी मंदिर आहे तिकडे. तर येत्या आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मास्टर दीनानाथ नाट्यगृह विलेपार्ले येथे आमचं नमन आहे. आम्ही कोकणकर प्रस्तुत कलामंच. अ, या नमनाचं टायमिंग आहे ते रात्री सव्वा आठ वाजता आहे. तर आपलं आसन जर बुकिंग नसेल केलं तर लवकरात लवकर बुकिंग करा आणि आम्हाला आशीर्वाद द्यायला या. येत्या आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मास्टर दीनानाथ नाट्यगृह विलेपार्ले येथे रात्र सव्वा आठ वाजता आमचं नमन, आम्ही कोकणकर प्रस्तुत हे नमन आहे. अ, गेल्या तीन सलग हाऊसफुल त्याच्यानंतर ह्या वर्षाचा नवीन शुभारंभाचा प्रयोग आम्ही आपल्यापुढे सादर करणार आहोत. तर तुम्हीही या, आपले आसन लवकरात लवकर बुकिंग करा.